तर गाईज, मी ब्लॉग नाही शूट करते आज, मी ब्लॉग शूट केला नाही, फक्त तुम्हाला दाखवते. बघा आज काय बनवलं आहे मी, कौल चिकन. तर आता उद्या भेटूया आपण, शॉर्टमध्ये थोडं दाखवलं.
तो गाईज, तुम्हाला आता मी दुसऱ्या दिवशी हा व्लॉग कंटिन्यू करते. काल फक्त तुम्हाला थोडंफार दाखवलं मी, फक्त जेव्हा मी कौल चिकन करतो तेवढंच. त्याच्यानंतर मग आम्ही थोडं खाल्लं वगैरे, त्याच्यानंतर मग घरी आलो. पण रात्री काय लवकर झोप येतच नाही काय, मला काय बोलायचं. 3-3:30 वाजले तरी झोपलो नव्हतो, नुसता लोलत होतो इकडं तिकडं. व्लॉगचा थंबनेल बनवला परवाच्या व्लॉगचा, आणि काल मी काय व्लॉग शूट केला नव्हता, असंच जरा टाईमपास करत होतो इकडं तिकडं इकडं तिकडं. तर आज आहे शनिवार आणि आत्ताच मी आंघोळ वगैरे करून झालो आहे रेडी. वाजले असेल काही 2:30-3 वाजलेत. आणि काही चला आता पहिले आपण दर्शन घेऊया बजरंगबलीचं. बजरंगबलीचं दर्शन घेऊन आल्यावरती बसू जेवायला. जेवल्यानंतर मग बघूया आपण आपलं काय कामं बिमं, घरचे काय कामं बिमं, आणि दिवस आपला काय जातोय, कसा रुटीन आहे आपला. तर चला आता कंटिन्यू राहा गाईज ब्लॉगमध्ये, बघू आता काय दाखवायला भेटते आजच्या ब्लॉगमध्ये. या तिथं आशीर्वाद घेतला आहे. आणि बघा बजरंगबलीच्या मंदिराचे ते विहीर आहे, त्या विहिरीमध्ये तुम्हाला मासे दाखवतो गाईज, किती मोठे मोठे मासे बघा. सफेद मासा बघा, शार्क मासा आहे, किती मोठे मासे आहेत बघा. फक्त आता तुम्ही कासव पण आहे बघा. हा तुम्हाला ना असा छोटा वाटतोय, पण हा कमीत कमी ना 2 फुटाचा मासा आहे, 2 फुटाचा मासा आहे हा सफेदवाला. आणि कासव वगैरे बघा किती. आणि तो शार्क मासा आहे जो आपण फिश टँकमध्ये पाळतो ना, तो कोणीतरी सोडलेला आहे. किती भारी बघा तो मासा, वाढ बघा किती झाला. आणि याच्याहून एक ब्लॅक शार्क पण आहे, तुम्हाला दिसतं का बघा कसा आहे, मस्त ना एकदम भारीवाला. दगडी कासव आहे, सिंगापुरी कासव पण आहे त्याच्यामध्ये बघा. जे फिश टँकमध्ये पाळतो ते सोडले, ते खाली गेला मासा. कोण आहे आपल्यासोबत? पियुष आलाय आज, पियुष आत्याचा मुलगा आमचा.
तर आता घरी आलोय, घरी येऊन पहिले जेवूया. बघा व्हेज आहे, तर आता घेऊया जेवण आता.
गाईज, आमचा आता अचानक प्लॅन झालेला आहे आणि आम्ही चाललोय आता खाण्यापिण्याला, काहीतरी खायला चाललेलो आहे आम्ही. पहिले पेस्ट्री खायचा प्लॅन आहे आमचा, त्याच्यानंतर आपण बघू काय रे
जाऊ आता कुठं धीरजला बोलते तिथं.
हा पियुष कसं आपल्या इथं महिन्यातून एकदा दोनदा येतो ना, मग तो आल्यावर आमचा काय ना काय प्लॅन असतोच. आता बघूया आपण. आता आम्ही गाडी चालवतो, गाडी चालवताना आता मोबाईल नको हे करायला, कारण मागं आहे मी एकटा असल्यावर बात अलग असते. तर चला आता आपण जाऊ, आपल्यासोबत अमय आणि यश पण आहे. तर चला बघू आपण कसा काय प्लॅन आहे. अजून आम्हाला काहीच माहिती नाही, आम्ही तिकडे गेल्यावर सर्व डिसाईड करू कसं काय ते आहे. आम्ही पंपावरती पेट्रोल भरायसाठी आलेलो आहे. तेल is important आहे सबसे पहिले.
आत्ताच्या आत्ता तिसरा वेळा घेतोय ब्लॉगमध्ये मी डिलिव्हरला, कारण आम्हाला टेस्ट जाम आवडली तिकडची. तर आता आलोय आम्ही डिलिव्हरला परत एकदा पेस्ट्री खाण्यासाठी.
तर त्या दिवशी इकडचा जो काउंटरवरती होता भाई, त्याचा रिॲक्शन बघायला जाम मजा आलेली. बघा ह्याचंच.
इथे बघा आता आमच्या चौघांच्या 4 पेस्ट्री आलेले आहेत. तर आता चला आता घेऊया खाऊन आपण पेस्ट्री आणि बघू ह्याच्यानंतर कुठे जायचं आहे आपल्याला. मी सांगितलं तू पण आहे आमच्याबरोबर ब्लॉगमध्ये. मग त्याच्यात काय झालं बघा, आहे आमच्याबरोबर, आम्ही चौघं जण आहे. माझ्या मम्मीला परत डाऊट येईल कोणाबरोबर गेला, तुम्हाला दाखवला नाही तर. आता पेस्ट्री कशी होती?
एक नंबर.
कशी टेस्ट आहे? रिव्ह्यू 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 सांग, रिव्ह्यू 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 पेस्ट्रीचा.
चांगले होते खूप गाईस, तुम्ही पण या.
मन हलकं झालं खाऊन आणि पोट एकदम वजन झालं. So delicious. आता ना जरा हिरानंदानी मेडॉसमध्ये आहे आम्ही आणि म्हणजे पेस्ट्री खायला पण इकडेच आलो होतो. आता माझं एक काम आहे, काम असं आहे की एअरटेलचं गॅलरी कापूरवाडीला आहे, पण आता आम्ही इकडे आहे, इथं गॅलरी दिसली म्हणून इथं चाललो आहे. माझा जो सिम कार्ड आहे तो ना अपग्रेड करायचा आहे मला, किती दिवस झाले 5Gमध्ये. तर आता तो मला वाटते माझ्या नावावर आहे का नानाच्या नावावर काहीतरी आहे. तर बघू, जर माझ्या नावावर असेल तर लगेचच आपण 5Gचा सिम कार्ड घेऊया, कारण कसं मला रिचार्ज संपला आहे ना, रिचार्ज मारायच्या आधी तो अपग्रेड करायला लागेल, नाही तर परत रिचार्ज तो फुकट जायचा माझा. आता बघूया काय बोलतात ते लोक. आलो मी एअरटेलला. एअरटेल
वो नंबर कल जैसे पड़ जाएगा, कर दो ना कनेक्शन.
बघूया आता काय बोलतात ते लोक.
काय बोलला?
सिम कार्डमध्ये काय डेटा नसतो ना, नंबर वगैरे जाणार नाही ना माझे?
नाही ना.
फोन स्टोरेजमध्ये असतो ना. मी अपना काम तमाम. तर बोलतात की तुमच्या इथं बोलतात 5Gला हेच नाही आहे, चालत नाही म्हणून. आता काय माहिती काय बाकी लोकांचं चालतं, आमचं कसं नाही चालत. तर झालं काम आपल्या एअरटेलमध्ये. आता आपले भाऊ लोक बघूया काय बोलतात, कुठं जायचं काय नाही. थोडासा असा छोटासा एक राऊंड बिऊंड कुठे मारायचा का काय बोलतात बघू. चला मेडॉस, हिरानंदानी मेडॉस रेड टेपच्या शोरूममध्ये आम्ही बघू काहीतरी टी शर्ट बिशर्ट काय ना तर फ्लिपफ्लॉप बिपफ्लॉप घेतोय आम्ही, त्यासाठी आलो. माझ्या ना सगळं ओळखीचं ना का कामाला सगळीकडे, हे पण ओळखीचीच आहे माझी.
हा का? मी एकच चप्पल मागवली यांची.
इथं वरती पूर्ण सेक्शन शूजचा आणि फुटवेअर आहे. तर आता आपल्याला तर काय घ्यायचं नाही, कारण मला हा ब्रँड आवडत नाही, माहिती आहे ना. रोहित बाईच्या बरोबर पण मी जातो, मला काय पटत नाही. तर बघू यांना काय आवडते का, हे लोक घेतील. आपल्याला यो ब्रँड आवडतो, पुमा. पुमा यांना काय आवडलं नाही. आता बघू, पोट तर भरलं नाही आपल्याला तर पेस्ट्री खाऊन असं. आता काय मॅकडीला वगैरे ना तर कुठं बर्गर बिर्गर खायला जाऊ, व्हेज आयटम, कारण आज शनिवार आहे. त्याच्यानंतर घरी जाऊन परत मला या साईडला यायचं आहे. आता कसा काय प्लॅन आहे ते बघूया आपण. चला.
कुठे आपण आले? कुठे आपण?
मेडॉस.
हा?
मेडॉस.
हा मग.
हा जो मानपाडाचा सर्कल आहे तिकडे टिकुजिनी वाडीचा सर्कल. आता आलोय आम्ही माझा रोजचा प्लेस McDonald'sला, कारण आईला पण बर्गर पार्सल न्यायचा ना रे.
हो.
आईला बर्गर न्यायचा आहे पार्सल आणि आम्हाला पण भूक लागले, काहीतरी खाऊया, नंतर घरी जाऊया.
घरी जाऊया.
नंतर घरी गेल्या बघूया परत काय प्लॅन आहे, कसा काय आहे. तर चलो आता आपला मयूर भाऊ पण असेल इकडेच. खा के निकलते कल्टी.com. बघा आता आमचा आलेला आहे खाना. आता आम्ही लोक गेले घरी, आम्ही दोघंच आहे, त्यांना काही काम होतं म्हणून. तर आता आम्ही खातो आणि घरी जातो. चला, मयूर भाऊ येतोय आपला अजून इथे. ते कोक फ्लोट मागवला आज आम्ही, वेगळा मागवला काहीतरी. तर चला, तर गाईचं बघा आम्ही घेतलं आता पार्सल, टेक अवे घेतलाय बर्गर आणि आता चाललोय जरा अर्जंटमध्ये घरी. फोन आलाय पियुष बाईला म्हणून. चला आता.
तर हे बघा आईसाठी पण बर्गर आणत होता, तर आईला बर्गर पण घेऊन आलो आम्ही. तर आता पोचलो आहे गावात आम्ही, अंगणात आहे आमच्या.
घरा आलो मी, येऊन आहे ना फ्रेश बीच झालो, लगेच बाहेर आलो. तर आता प्लॅन चालले कुठेतरी जायचा. तर सगळ्यात पहिला गावात जातो, गावात जाऊन बघू काय प्लॅन होते आपला, कुठं जायचं आहे का नाही. नसेल जायचं तर मग तिथं बसू आपण गावातच, आणि जायचं असेल तर जाऊ कुठेतरी, काहीतरी बघूया. मी घरात ब्लॉग दाखवायचं तुम्हाला विसरून गेलो. तर आता बघा गाडी काढतो मी आणि गाडीत ना पेट्रोल पण टाकायला जायचं, तर बघू आता कसं काय, कारण पेट्रोल रिझर्वला लागले गाडी माझी. वांदे नको परत इमर्जन्सीमध्ये कुठं जायचे. चला आता.
तर येऊन बसले आमच्या नानाच्या ऑफिसवरती. ना आले आल्या इथे नाश्ता मागून ठेवला होता, हे सूप नाही पनीरचं आहे चिली आयटम. तर आता घेतो नाश्ता करून. बघा सगळे नाश्ता करायलाच बसलेत. चला या तुम्ही पण. अख्खा दिवस आपला खाण्यापिण्यातच जातो.
गाईज आज काय करू आम्हाला समजत नाही. आज आमचा उपवास आहे ना शनिवार, तर कुठं जास्त काही हेच केलं नाही, गावातच आहे बघा आम्ही. बघा काय चाललंय आमचे. हे काय आहे? काय काय शकुंतला?
<laughs> काय करते, नाचते होय कसा? <laughs> आमचं काय करू यार, समज नाही रहा हम लोग को.
जरा फॉर्म लायले.
पलटी होशील ना.
तर आता आलोय जेवायला, गेलोच नाही कुठं बघा. आता हे जेवून घेतो आता मी. काय आता खावा पिवा तेच करा आता दिवसभर.
मित्रांनो, आम्ही बॅडमिंटन खेळतो, हे बघा.
तर गाई ती मला धमकी देते, बोलते ब्लॉग बनवून आता मास्क काढेन तुझा. तर आता जेवण परत आलोय गावात, तर बघूया आपण काय चाललंय, कसं काय समजत नाही का, आमचं डोकं चालत नाही आता माझं. चला, आजचा जो ब्लॉग आहे तो ठेवू एवढाच. बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम.